महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत अद्रक पिकामध्ये काही म्हणजे मागील वर्षीचे जे अनुभव आहेत आमचे शेतकऱ्यांचे त्यातून हे ठरलेलं आहे. तर काही शेतकरी काय करतात की शक्यतो जमिनीवरती लागवड करतात आणि नंतर बेड करतात. तर शक्यतो बेडवरती लागवड करा आणि नंतर बे नंतर बेड करायला काय होतं की नंतर बेड उभारून घ्या, परंतु जमीन भुसभुशीत राहील याची काळजी घ्या. हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. दोन नंबरचा जो मुद्दा आहे, आपण जर बेड पाडले तर बेडमध्ये जे पाणी ज्या सरीनं पाणी येणार आहे ते शेताच्या बाहेर गेलं पाहिजे, पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर कंद उघडे पडणार नाहीत, कंद कधीही आपला उघडा नाही पडला पाहिजे याची खास काळजी घेणं गरजेचं आहे. जास्त पाणी देणं टाळायचं आहे आपल्याला. पाऊस चालू असताना पाणी बाहेर गेलं पाहिजे. त्याचबरोबर पाणी ड्रीपनं जास्त द्यायचं नाही, दररोज दररोज पाणी द्यायचं नाही. एकदा पाणी दिलं की नंतर वापसा होईपर्यंत पाणी द्यायचं नाही, वापसा आल्यानंतरच पाणी द्यायचं आणि पाण्याचा निचरा करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आंतरपीक म्हणून आपण झेंडू किंवा कोथिंबीरचा वापर करू शकता, जेणेकरून जे निमॅटोड असेल किंवा इतर बुरशीजन्य रोग आहेत त्यांचं नियंत्रण आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर योग्य नियोजन आणि व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला चांगलं प्रकारचं उत्पादन अद्रकीमध्ये मिळू शकतं. अद्रक पिकामध्ये रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो, त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक एक दोन महिने, एक सुरुवातीला एका महिन्याच्या अंतरानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये बऱ्यापैकी रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यामध्ये बॅक्टेरियल असेल किंवा फंगल असेल तर त्या अनुषंगानं आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल किंवा इतर जे बुरशीनाशक आहेत त्यांचा वापर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण पाळी देतो तर त्या कंदाला इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपला कंद उघडा पडणार नाही ह्या अनुषंगानं जर आपण हे केलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. तर दोन हजार पंचवीसमध्ये आपण अद्रक पिका अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारच आहोत. वेगवेगळे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी आपलं उत्तम नियोजन आणि कमी खर्च आणि जास्त उत्पादन हा आपला त्या ठिकाणी हे असणार हेतू असणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी तो हा व्हिडिओ बघितला तर आपल्याला त्या नक्कीच कळेल की अद्रक पिकामध्ये नेमकं काय केलं. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जास्त प्रमाणात खर्च करायचा नाही आणि जास्त खते सोडायचे नाही, जास्त टॉनिक सोडायचे नाही आणि जैविक घटकांचा योग्य प्रमाणे वापर करायचा आणि योग्य नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन त्या ठिकाणी अद्रक पिकाचं मिळू शकतं. आपल्या काही अडचणी असेल तर आपण नक्की विचारू शकता आणि आम्हाला या ठिकाणी सुचवू शकता की आम्हाला कोणतं मार्गदर्शन हवं आहे किंवा काही गोष्टीची सजेशन असतील तर ते आम्हाला नक्की सुचवा. धन्यवाद.